सिम्फनी म्हणजे जीवनातील सर्वोत्तम गोष्टींचा मिलाफ. सादर आहे एक असं घर ज्यानं तुमच्या स्वप्नात घर केलंय, एक अशी जीवनशैली जिची तुम्ही नेहमीच अभिलाषा केली आहे आणि अशी किंमत जी तुम्हाला हवीशी वाटते. या सर्वच गोष्टींचा सर्वोत्तम मिलाफ साधला आहे सम्राट सिम्फनीमध्ये. सम्राट सिंफनी ही Nashik ची दर्जेदार वैशिष्ट्यांनी संपन्न अशी पहिली व्हॅल्यू होम टाउनशिप आहे. अतिशय नियोजनबद्ध अशा या टाउनशिपमध्ये आटोपशीर जागेत सर्व सुविधांची व्यवस्थित रचना करण्यात आली आहे. मुंबई आग्रा हायवेजवळ साई पॅलेस हॉटेलच्या मागेच सम्राट सिंफनी साकारत आहे. शहराचाच भाग असूनही हे लोकेशन शांत आणि निवांत आहे. दळणवळणाच्या तसे अत्यावश्यक गरजेची सर्व साधनं इथून दीड किलोमीटरच्या परिघात वसलेली आहेत. या भव्य आणि आकर्षक प्रवेशद्वारामागं आहे एक आधुनिक जीवनशैली, ज्यात तुमच्यासाठी दोन आणि तीन बी एच केचे प्रशस्त फ्लॅट्स तसेच पेंटहाऊस यांचे अनेक पर्याय आणि यांची आश्चर्यकारक किंमत ऐकताना स्वप्नाचं सुरेल संगीत तुमच्या कानात रुंजी घालेल. सिम्फनीमधलं जीवन म्हणजे कोणतीच तडजोड नाही. गरजेची प्रत्येक गोष्ट इथे उपलब्ध आहे. मग ते वाहनांसाठी कव्हर्ड पार्किंग असो वा चांगल्या जीवनशैलीची इच्छा, इथली प्रत्येक गोष्ट एखाद्या गीतासारखी तालबद्ध, आयुष्यात रंगत आणणारी. हा सुंदर डिझायनर प्रवेश कक्ष म्हणजे या सुरेख मैफिलीचा आरंभ. सिम्फनीमधलं घर म्हणजे तुमच्या गृहस्वप्नांची पूर्ती, तुमच्या आकांक्षांना वास्तवाचे रूप देणारा गृहप्रकल्प.
जागेच्या सुयोग्य वापरामुळे इथल्या प्रत्येक अपार्टमेंटमध्ये झंकारते आरामाची, आनंदाची धून. आधुनिकतेशी नातं सांगणारं डिझाईन नक्कीच तुमचं मन मोहून टाकेल. उत्तम व्हेंटिलेशनमुळे भरपूर हवा आणि प्रकाश घरात खेळता राहतो आणि वातावरण आल्हाददायी करतो. अप्रतिम फ्लोरिंग, ब्रँडेड फिटिंग्ज हे सर्व याच आश्चर्यकारक किमतीत तरीही अद्वितीयच. आधुनिक वैशिष्ट्यांनी सजलेली प्रत्येक रूम म्हणजे आलिशान जीवनशैलीची खात्रीच. तुमच्या मनपसंत गाण्यासारखी सदोदित तुमच्या मनात दरवळणारी जीवनशैली म्हणजे सिम्फनी. सिम्फनीची जीवनशैली म्हणजे गुंतवणुकीचा पूर्ण मोबदला. देशी विदेशी फुलझाडांनी कलात्मक रीतीनं सजवलेली सुंदर गार्डन पोडियम लेव्हलची शोभा वाढवते. कल्पक रचना असलेल्या या स्प्लॅश पूलमध्ये डुंबण्याची मजाच काही और आहे. तुमच्या सार्वजनिक जीवनाचा आनंद द्विगुणित करा, कारण या क्लब हाऊसमध्ये विविध आकर्षणे तुमच्यासाठी आहेत. कॅरम, पत्ते अशा अंतर्गत खेळांची धमाल अनुभवण्यासाठी खास स्वतंत्र गेम रूम. निरोगी जीवन हीच खरी संपत्ती याचं महत्त्व पटवून देणारी सुसज्ज जिम. परमेश्वराच्या पावन अस्तित्वानं मनशांतीची खात्रीच. घरातल्या वडीलधाऱ्यांनाही इथं समविचारी सोबत्यांसह जीवनाचा आनंद घेता येईल. मुलांना खेळण्यासाठी हक्काची जागा, त्यांचे बालपण मुक्तपणे अनुभवण्यासाठी खास एनर्जी झोन. सम्राट सिम्फनीची ही भेट खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे Samraat Group, उत्तर महाराष्ट्राचा एकमेव इंडियन पॉवर ब्रँड. कल्पनांच्या भरारीला मूर्तरूप देणाऱ्या या ग्रुपनं Nashik मधील नावाजलेले सम्राट ट्रॉपिकानो, सम्राट वृंदावन, सम्राट सिग्नेचर अशा अनेक गृहप्रकल्पांची निर्मिती केली आहे.
Nashik गुंतवणुकीच्या दृष्टीनं विचार केला तर Nashik शहर नाही जिथे आज किमान गुंतवणूक करून दीर्घकाळ फायदा मिळवता येईल. मंदिरांचं सानिध्य असलेलं हे पवित्र शहर आज प्रगतीचा विचार करता देशात चौथ्या क्रमांकावर आहे. Nashik ला निसर्गाचं वैभव तर लाभलेलं आहेच, शिवाय मुंबई आणि पुण्याची कनेक्टिव्हिटी, त्याचबरोबर उत्तम पायाभूत सुविधा यामुळे मोठमोठे उद्योग Nashik कडे वळत आहेत. दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरचा एक भाग म्हणून इगतपुरी Nashik सिन्नर हा भाग जनरल मॅन्युफॅक्चरिंग इन्व्हेस्टमेंट रिजन अर्थात I R म्हणून विकसित होत आहे. येत्या पाच वर्षात सात हजार तेवीस हेक्टरच्या क्षेत्रफळावर तब्बल एक हजार सातशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक इथे अपेक्षित आहे. या शहरात प्रचंड पायाभूत सुविधांचा विकास होत असल्यामुळे Nashik ची प्रगती जास्त वेगानं होण्याचे संकेत आहेत. मुंबई आणि पुण्यापेक्षा Nashik मधील गुंतवणूक अजूनही स्वस्त आहे, पण या गुंतवणुकीचा परतावा मात्र मुंबई पुण्यापेक्षा जलद आणि अधिक आकर्षक असेल यात शंकाच नाही. सम्राट सिंफनी म्हणजे किमतीचा योग्य मोबदला देणारी आलिशान जीवनशैली, तेही अवाजवी किमतीशिवाय. इथं साकारतंय एक आरामदायी आणि वैभवशाली जीवनशैली जी तयार केली आहे खास तुमचा विचार करून. आलिशान जीवनाचा सूर छेडणाऱ्या या जीवनशैलीचं हे संगीत तुमच्या आयुष्याला सुरेल करेल यात शंकाच नाही. सिम्फनी, Samraat Group ची अभिमानास्पद भेट.